नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो ती म्हणजे राज्यातील पावसाची अपडेट. आज 17 जून 2025ला नेमका पावसाचा अपडेट काय असणार आहे राज्यामधील, ही आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहे. IMDच्या रिपोर्टनुसार म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या रिपोर्टनुसार तसेच सॅटेलाईट इमेजेसद्वारे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जी आहे ती पावसाची संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहे की कोणत्या भागामध्ये कशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे, म्हणजेच की कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता हे अत्यंत कमी राहील, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे, तसेच जे आहे या ठिकाणी हवामान खात्याने काय इशारा दिलेला आहे तो सुद्धा संपूर्ण सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. राज्यामध्ये गेल्या 72 तासांपासून अनेक भागांमध्ये अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी सुरू आहे. आज देखील पावसाची सक्रियता ही कायम असणार आहे. अनेक भागांमध्ये अतिशय जोरदार त्या ठिकाणी पाऊस असणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर तसेच कोकणपट्टीला त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर आहे आजच्या तारखेमध्ये. त्यानंतर विदर्भाला देखील त्या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील पूर्वेकडील जो भाग आहे त्यालासुद्धा येलो अलर्ट त्या ठिकाणी जाहीर आहे. आणि हा ऑरेंज अलर्ट, येलो अलर्ट जो आहे पुढील 48 तास देखील कायम असणार आहे. याचीसुद्धा सर्व शेतकऱ्यांनी तसेच सर्वसामान्य जनतेने सुद्धा नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. आता आपण नेमकं बघणार आहे की कोणत्या भागामध्ये नेमका कशा प्रकारचा पाऊस हा बरसणार आहे. तर यामध्ये आपण एकेका भागाचा जर विचार केला तर विदर्भातील जो पूर्व विदर्भाचा भाग आहे, पूर्व विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो संपूर्ण भाग येतो या भागामध्ये आजच्या तारखेमध्ये जे आहे दुपारी 12-1 वाजेपर्यंत त्या ठिकाणी उन्हाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर ढगाळ वातावरण हे त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. अत्यंत काळोख असा होईल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण त्या ठिकाणी बघायला मिळेल. आणि पावसाची सक्रियता आहे ती 3 ते 4 वाजल्यापासूनच अनेक भागांमध्ये त्या ठिकाणी सुरुवात झाल्यास आपल्याला सुरुवात झालेली दिसून येईल. आणि हा पावसाचा जोर जो आहे तो मध्यम स्वरूपाचा आणि मेघगर्जनेसह या ठिकाणी मुसळधार पाऊस बरसताना दिसून येणार आहे. तसेच रात्रीसुद्धा ही पावसाची सक्रियता काही भागांमध्ये असणार आहे. रात्री 9 ते 10 वाजल्याच्या दरम्यान ही पावसाची सक्रियता बघायला मिळेल. त्यानंतरचा भाग येतो पश्चिम विदर्भाचा. पश्चिम विदर्भामध्ये देखील समान परिस्थिती असेल. पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा हा जो संपूर्ण परिसर येतो या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर बघायला मिळेल.
या भागामध्ये देखील आपल्याला काही भागांमध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण सक्रिय असेल, तर काही भागांमध्ये दुपारी जे आहे 12 ते 1 वाजेपर्यंत उन्हाचा प्रभाव राहील. त्यानंतर ढगाळ वातावरण हे निर्माण होईल. ढगाळ वातावरण पूर्ण त्या ठिकाणी काळोख होईल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जे आहे त्या ठिकाणी सायंकाळी 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान अतिशय मुसळधार जोरदार अशा प्रकारचा पाऊस जो आहे तो पाऊस बरसणार आहे. घाटाखालील जो भाग येतो त्यामध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव हा जो संपूर्ण भाग येतो, खामगाव या भागामध्ये जे आहे 4 ते 5 वाजल्याच्या दरम्यान मुसळधार अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर जो भाग येतो म्हणजे मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड हा परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता राहील, मात्र कमी प्रमाणात असणार आहे. पावसाचा जोर जो आहे तो अत्यंत कमी असेल, मध्यम स्वरूपाचा काही भागांमध्ये बरसेल. ही पावसाची सक्रियता जी आहे ती सायंकाळी 6 ते 7 वाजल्याच्या दरम्यान काही मोजक्या भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता ही कमी असेल, जास्त प्रमाणात पाऊस नसणार आहे. मात्र काही भागांमध्ये जे आहे मुसळधार अशा प्रकारचा पाऊस होण्याची शक्यता आहे. लातूर, धाराशिव साईडला या भागातील काही भागांमध्ये जे आहे पाऊस जो आहे तो येत्या 6 ते 7 तासामध्ये बरसताना दिसून येईल. तसेच रात्रीच्या वेळेस काही भागांमध्ये पावसाची सक्रियता असेल. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर हा जो भाग आहे या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता चांगल्या प्रकारची असेल. या भागाला सुद्धा त्या ठिकाणी येलो अलर्ट जाहीर आहे. सातारा, सांगली साईड जी आहे या साईडला मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल. सकाळपासूनच ढगाळ वातावरणाचा परिणाम असेल. तसेच या भागामध्ये जे आहे सायंकाळच्या वेळेस पाऊस बरसेल. तसेच काही भागांमध्ये दुपारच्या 2 ते 3 वाजल्यादरम्यान देखील पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर कोकणाचा जो भाग आहे कोकणामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस होईल. ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. अत्यंत जोरदार त्या ठिकाणी मेघगर्जनेसही पावसाची सक्रियता राहील. ऑरेंज अलर्ट जाहीर असल्यामुळे या भागामध्ये पावसाची तीव्रता ही अधिकतर असेल. त्यामुळे हा पाऊस जो आहे तो अतिशय त्या ठिकाणी तीव्र अशा प्रकारचा असेल. सकाळपासूनच ढगाळ वातावरण असेल आणि अनेक भागांमध्ये सकाळपासूनच पावसाला सुरुवात देखील झालेली असेल. तर काही भागांमध्ये येत्या 3 ते 4 तासांमध्ये जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसेल. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे व नगरचा परिसर आहे, या परिसरामध्ये देखील पावसाची सक्रियता असेल. सकाळपासून काही भागांमध्ये ढगाळ वातावरण सक्रिय असेल, तर काही भागांमध्ये जे आहे येत्या काही तासातच जोरदार पावसाची सक्रियता बघायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघरला सुद्धा त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जाहीर आहे. या भागामध्ये देखील पावसाची सक्रियता मोठ्या प्रमाणावर असेल. या ठिकाणी जे आहे पावसाचा जोर जो आहे तो अधिकतर राहील. अरबी समुद्राला उधाण येण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे सतर्कतेचं आवाहन केलं गेलं आहे. या भागातील अनेक भागांमध्ये पावसाची जी सक्रियता आहे अतिशय तीव्र प्रकारची असेल. या भागामध्ये जे आहे 2 ते 3 वाजल्याच्या दरम्यान, तसे काही भागांमध्ये सायंकाळी 6, 7, 8च्या दरम्यान मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये मोठी पावसाची सक्रियता वर्तवण्यात येत नाही. मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बरसू शकतो. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील जो पूर्वेकडील भाग आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, खानदेश, भुसावळ या भागाला सुद्धा येलो अलर्ट जाहीर आहे. या भागामध्ये दुपारी 2-3 वाजल्यापासून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल आणि सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. तर ही संपूर्ण राज्यातील पावसाची अपडेट होती.
ही अपडेट आपण IMD म्हणजेच की इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या अपडेटनुसार घेतलेली आहे. तसेच सॅटेलाईट इमेजेसनुसार सुद्धा इन्फॉर्मेशन घेतलेली आहे. तर ही अपडेट जी आहे ही संपूर्ण राज्यामधील आज 17 जून 2025ची ही अपडेट होती. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलचे अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.